आजच्या दिवसभरातली सगळ्यात महत्त्वाची बातमी आणि केंद्र सरकारचा सगळ्यातला महत्त्वाचा निर्णय तो म्हणजे जातनिहाय जनगणना करण्याचा. मोदी सरकारने आज ही घोषणा केली. केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत जातनिहाय जनगणना होणार असल्याचा मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. बिहार निवडणुकीपूर्वी हा निर्णय अत्यंत महत्त्वाचा मानला जातोय. केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी ही महत्त्वाची घोषणा केली. तर गेल्या अनेक वर्षांपासून खरं तर जातनिहाय जनगणना व्हावी अशी मागणी होतीये आणि Congress नं सुद्धा ही मागणी लावून धरली होती. विविध पक्षांनी ही मागणी केली होती. मात्र आता मोदी सरकारनं धाडसी निर्णय घेतलेला आहे. आता जातनिहाय जनगणना होणार आहे. अखेर याच मागणीला केंद्र सरकारनं मान्यता दिलेली आहे आणि मोठा निर्णय जातनिहाय जनगणना करण्यासंदर्भातला घेतलेला आहे.
आज दिनांक 30/4/2025 के दिन प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी के नेतृत्व में राजनीतिक विषयों की कैबिनेट समिति ने यह निर्णय लिया है कि जातियों की गणना को आने वाली जनगणना में सम्मिलित किया जाए। यह इस बात को दर्शाता है कि वर्तमान सरकार देश और समाज के सर्वांगीण हितों और मूल्यों के लिए प्रतिबद्ध है।
जेव्हा जेव्हा ओबीसी आंदोलन झाले, जेव्हा जेव्हा मराठा आंदोलन झाले किंवा ज्या ज्या वेळी ज्या ज्या समाजांनी आंदोलन केलं, 90% समाज हाच म्हणायचा की आमची जाती जनगणना करा, जातनिहाय जनगणना करा. महाराष्ट्रासहित देशातल्या इतर राज्याची ही मागणी होती. आज ऐतिहासिक महत्त्वपूर्ण निर्णय केंद्र सरकारने घेतला, मोदीजींनी घेतला. मी महाराष्ट्राच्या 14 कोटी जनतेच्या वतीने एक जनतेची हृदयाची मागणी, सर्वसामान्य जनतेची मागणी ही या ठिकाणी पूर्ण झाली, त्याबद्दल मी खूप खूप माननीय मोदींचे आभार मानतो.
हम जानना चाहते हैं ये कब तक होगा और ये एक पहला कदम है। तेलंगाना एक मॉडल बना है कास्ट सेंसस के लिए और वो ब्लूप्रिंट बन सकती है और कास्ट सेंसस को डिजाइन करने में हमारा पूरा सरकार को ऑफर है, पूरा समर्थन है कि हम डिजाइन करेंगे, क्योंकि।
केंद्रीय मंत्री सन्माननीय वैष्णवजींनी देशामध्ये जातनिहाय जनगणना करण्याचा निर्णय घेतला, त्यांचं आम्ही मनापासून स्वागत करतो. खरं तर ही मागणी आणि संघर्ष सातत्यानं राहुलजींनी हाती घेतला होता की याचं एकदा या संपूर्ण याचं स्क्रीनिंग झालं पाहिजे आणि ज्यांची जेवढी संख्या भारी किंवा त्यांची तेवढी हिस्सेदारी या भूमिकेतून ही भूमिका सातत्यानं आम्ही मांडलेली आहे. आज मात्र ती घोषणा झाल्यामुळे निश्चितच आम्हाला आनंद आहे आणि आम्ही स्वागतही करतो.
पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आणि त्यांच्या शासनानं, मंत्रिमंडळानं जो निर्णय घेतला, देशामध्ये जातगणना करण्याचा जो निर्णय घेतला, त्याबद्दल आम्ही सर्व देशातले ओबीसी भटके विमुक्त अतिशय आनंदित आहोत आणि आम्ही सर्व त्यांचे आभार मानतो आहोत.
केंद्र शासनाने ओबीसीची जनगणना करणार असा निर्णय घेतलाय. हा निर्णय फसवा आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय. जनगणना कधी करणार याचा पहिल्यांदा खुलासा झाला पाहिजे. जम्मू आणि काश्मीरमध्ये घटना घडली, 26 जण त्यामध्ये दगावले, लोकांचा आक्रोश आहे. हा आक्रोश लक्षात घेता लोकांचं मन विचलित करण्यासाठी हा निर्णय तर झाला नाही.
मोदी सरकारने काम चालू ठेवलं आणि त्यांनी हे काम पूर्ण केलं. पण जो निर्णय UPA सरकारने घेतला होता की याचे आकडे जाहीर करणं योग्य होणार नाही, तोच निर्णय मोदी सरकारनं चालू ठेवलेला आहे. आणि जुने आकडे 2011चे जे आहेत त्याची जातवार जनगणनेची माहिती सरकारकडे आज उपलब्ध आहे. तरी आमची मागणी काय बराच वेळ झालेला आहे 11पासून आतापर्यंत, नव्यानं मागणी करा. आणि मला वाटतं मी काय ऐकलं नाही, पण तुम्ही सांगता त्याप्रमाणे केंद्र सरकारने तशा प्रकारचा निर्णय घेतला, त्याचं स्वागत आहे.
अनेक जाती अशा आहेत की त्यांची लोकसंख्या कळत नव्हती, त्यांची शैक्षणिक स्थिती काय, त्यांची आर्थिक स्थिती काय कळत नव्हती. आरक्षणाचे अनेक मुद्दे आहे या देशामध्ये ज्याच्यामुळे अनेक वाद होतात आणि आरक्षणाचे प्रश्न सरळ आणि सोप्या पद्धतीने आपल्याला सोडवता येईल. हा क्रांतिकारक निर्णय, त्याबद्दल माननीय मोदी साहेबांचं मी अभिनंदन करेन आणि केंद्र सरकारचा हा ऐतिहासिक निर्णय आहे.
ज्या पद्धतीनं तालुका स्तरावर, गाव स्तरावर, जिल्हा स्तरावर, राज्य स्तरावर, मंत्रालयावर सुद्धा मोर्चा काढण्याचा, आझाद मैदानावर आंदोलन करण्याचा संभाजी ब्रिगेडनी जो प्रयत्न केला, आज देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांनी जनतेच्या मनातली जी आर्त भावना होती, हाक होती, ती ऐकलेली आहे. मोदी साहेबांनी घेतलेल्या जातनिहाय जनगणनेच्या निर्णयाचं संभाजी ब्रिगेडच्या वतीनं खुल्या दिलानं, मोठ्या मनानं अभिनंदन आणि स्वागत करतो.
तर या जातनिहाय जनगणना करण्याचे काही फायदे असणार आहेत, काय असणार आहेत ते पाहूया. देशातील प्रत्येक जातींची संख्या या जातनिहाय जनगणनेमुळे स्पष्ट होईल.
तर जात जनगणनेमुळे सामाजिक असमानता दूर करण्यात मदत होईल. विविध जातींचं खरं चित्र स्पष्ट होईल. तर आरक्षणासारखे महत्त्वाचे आणि संवेदनशील मुद्दे हे व्यवस्थित हाताळले जातील. आरक्षणाचा प्रश्न सुटण्याची शक्यता निर्माण होते आणि जातनिहाय विकास कसा झाला पाहिजे प्रत्येक जातीचा हे सुद्धा स्पष्ट होईल. समाजाचे वंचित जे घट असणार आहेत त्या वंचित घटकांसाठी ही एक सुवर्णसंधी असणार आहे. समानतेला प्रोत्साहन देण्यासाठी जात जनगणना ही फायदेशीर ठरेल. कल्याणकारी योजना ज्या आहेत या कल्याणकारी योजनांसाठी जात जनगणना उपयुक्त ठरेल.